ताई, नाव काय तुझं?
माझं नाव उषा यशवंत पारधी.
गाव कोणतं आहे?
हातीसगाव.
बरं.
आंबा हातीस.
काय करते सध्या तू?
शेती.
शेती करते. बरं. मागच्या वेळेस पण आम्ही आलो होतो तेव्हा तू माहिती दिली होती.
हो, लक्ष.
बरोबर.
हो.
मला एक सांग, लांडे साहेबांना ओळखता का?
हो, ओळखते.
कसं आहे त्यांचं कामकाज, कसं आहे आणि काय तुमच्यासाठी काय त्यांनी केलं आहे?
आज जे मी जीवन जगते ते दसरा देवराम साहेबांमुळे जगते. माझी गॅरंटी नव्हती. साहेबांनी मला वायसीएम ससूनपर्यंत नेऊन त्यांनी मला ॲडमिट केलं आणि माझा जीव वाचला.
काय झालं होतं आणि
डोक्याला मार लागला होता, त्याच्यामुळे त्रास झाला होता.
बरं, कुठं नेलं होतं काय?
वायसीएम.
बरं, लांडे साहेबांनी कशी मदत केली होती?
डॉक्टर लोकांना हे हे दाबदाबा देऊन माझी भाची वाचली पाहिजे.
वाचली पाहिजे.
हां.
बरं. मला सांग, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागते, त्यांची सूनबाई म्हणजे माई लांडे ही आता इच्छुक आहे, परत इतर महिलांचं त्या देखील इच्छुक आहेत.
हां.
तर तुझं मतदान आणि तू कोणाला पसंती देशील?
माई लांडे यांना मी मतदान देईन मी.
बरं, लांडे साहेबांचा स्वभाव कसा आहे?
खूप चांगला स्वभाव आहे त्यांचा. ते आपल्या आदिवासी लोकांसाठी झगडतात, बोलतात आणि मी तर त्या लोकांनी देवराम साहेबांना त्यांच्या सुनांना निवडून द्यावं.
अच्छा, येतात का ते इकडं कधी?
हां, येतात ना.
कधी येत असतात काय?
मग ना त्यांची चक्कर असते इकडं.
असते. बरं, आपला पाठिंबा कोणाला असेल मग आता?
माई लांडे यांना.
धन्यवाद.